नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या मदतीने एखाद्या लोकेशनला जर कुणाच्या पोहोचायचं असेल आपल्याला तर ते कशा पद्धतीने इझिली पोहोचता येईल याची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर कुठं जायचं असेल तर काय आपण काय करतो, कोणाला म्हणतो की व्हॉट्सअपवर लोकेशन शेअर करा, म्हणजे मी त्या ॲड्रेसवर पोहोचेल. तर बऱ्याच वेळेस आपल्याला काय होते, आपण व्हॉट्सअपवर लोकेशन सेंड करू शकत नाही. सपोज मला आज कुणाला लोकेशन पाठवायचं आहे, मी एखाद सपोज आज एखाद्या लोकेशनला जाणार आहे, मी लोकेशन पाठवेल त्यांना. तर सगळ्यात आधी काय करायचं, आपण जे वा वापरत असलेलं व्हॉट्सअप ओपन करायचं आहे, इथं अटॅच म्हणून जे बटन दिसत असेल तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. लोकेशन म्हणून ऑप्शन दिसेल तुम्हाला इथे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. लाईव्ह लोकेशन आपल्याला त्यानंतर सेंड करता येईल. माझं WhatsApp location service, Google location service off होतं, त्यामुळं व्यत्यय आला. तर अशा पद्धतीनं शेअर लाईव्ह लोकेशन यावर क्लिक करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. शेअर लाईव्ह लोकेशन तर किती मिनिटासाठी, दहा मिनिट पंधरा मिनिटसाठी आपण पाठवू शकतो. सेंड करायचं आहे, ठीक आहे. हे लोकेशन पाठवल्याच्या नंतर सपोज आपल्याला ह्या लोकेश कुणी आपल्याला लाईव्ह लोकेशन पाठवलं आहे तर त्या लोकेशनवर पोहोचायचं कसं, लाईव्ह लोकेशन ओपन करायचं आहे, पाठवणाऱ्याचं इमेज इथे दिसेल, इथं क्लिक करायचं आहे.